नमस्कार मित्रांनो, मी ajay nagarkar तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे माझ्या चॅनलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल खूप सारी मजा, मस्ती आणि धमाल, कारण यावेळीचा आपला व्हिडिओ खूप वेगळा आणि हटके होणार आहे. आमच्या 1997 दहावी वर्ग मित्रांची सहल खूप मनोरंजक होती. त्यातलेच काही क्षण टिपून स्पेशल तुमच्यासाठी बनवलेला हा प्रोमो तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि हो, चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा.
सन 1997. त्या शाळेच्या गेटमधून बाहेर पडताना एकत्र हसणारे, स्वप्न बघणारे मित्र. काळाच्या ओघात 28 वर्ष कुठे विरून गेली कळलंच नाही. आणि अखेर 28 वर्षांनी तो दिवस आला, तो पण मैत्री दिनाचा. त्या मैत्रीचा महायुद्धासारखा जल्लोष पुन्हा जणू महाकाव्याच्या ध्वनीनं जागा झाला.
पहिल्या धाराच्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, हे कालीच केलंय बाद. ही Poli Saajuk तुपातली तिला म्हावऱ्याचा लागलाय नाद.
डोंगर दऱ्या, हिरवीगार मैदानं, हास्याचं गजर आणि प्रत्येक क्षण जणू अमरत्व पावलेला.
पहिल्या धाराच्या साला, हे पहिल्या प्रेमानं साला कालीच केलंय बाद, हे कालीच केलंय बाद.
ही आहे 1997च्या मित्रांची पुन्हा जन्मलेली कहाणी.
लागलाय.